Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
तसं नाही, ऐका ना, इकडे बघा, हे चालायला जागा नाही असं सांगायचं, चिखल झालाय, चालता येईना बरोबर.
आणि चिखल बिखल
हा तर सांगा.
सरकारने काय केलं पाहिजे? रस्ता केला पाहिजे. चालतंय. ते याचा अर्थ त्यांनी सुविधा तुम्हाला दिली पाहिजे. त्याच्यामुळे परिवर्तन हे तुमच्यापासून आहे, परिवर्तन हे स्वतःपासून आहे, आपल्यापासून. ते आपण म्हणायचं नाही की ते कारण छत्रपती शिवाजी महाराज जन्म हा शेजारच्या घरी, असं कधी नाही. आपल्या घरी जन्मू दे ना, सुरुवात आपल्यापासून करू, काय अडचण आहे. त्याच्यामुळे येणाऱ्या आगामी निवडणुकीत आपण थोडा विचार केला पाहिजे.
ये हफ्ते में बाजार नगर पालिका का आठवाड़ी बाजार एक रहता कि दो रहते? मोंडे में दो बाजार हफ्ता भर चल रहा, इतवार से शुक्रवार तक चलाना हो और शनिवार को ये बाजार नहीं तो फिर हमारे बोमिल झींगे वालों को वहां लेके जाओ, मटन मच्छी वालों को, हमारे मटन मच्छी वालों को भी लेके जाओ, वहां जगह दो बोलना, डालो उसमें आवाज ले.
सुविधा भेटते का? काय काय पाहिजे
सुविधा उपलब्ध काहीच नाही, पुरा चिखल आहे इथं.
इथं? काय काय सुविधा पाहिजे?
चट चट सुविधा पाहिजे इथं, मुरुम पाहिजे, झाडझूड पाहिजे, हर वस्तू पाहिजे इथं.
वर तुम्ही वर तुम्हाला पत्राचं शेड
पत्राचा शेड पाहिजे ना, चला फिरायला जागा नाही ना माणसाला. कस्टमर जे ते आज हर ये म्हणाले ना.
म्हणजे लोकांचे पाय चिखलात चालले बाजारावर, म्हणजे इथं येणाऱ्या ग्राहकांच्यावर येणाऱ्यावर सुद्धा परिणाम व्हायला, तुमच्या व्यवसायावर सुद्धा परिणाम व्हायला.
हा हा परिणाम व्हायला ना. हो
लोक म्हणते इथं व्यवस्थाच नाही, चालता येत नाही, त्याच्यापेक्षा बाहेर घेतलेलं पुरतं कुठं काहीतरी खरेदी केलेलं.
बरोबर आहे.
इकडं कोणी जास्त येत नाही, असं त्याच्यामुळे परिणाम व्हायला लागला जास्त, म्हणजे सुविधा नाही बाजार भरण्यासाठी.
इकडे येत नाही मोंढ्यामध्ये, वाटावरच पुरे रोडवर नाही.
धन्यवाद.
बदल कधी होईल आपण शासनामुळे.
ते आता
एक उदाहरण तुम्हाला, उदाहरणाच्या याच्यावर हा सत्ता परिवर्तन. गल्ली ते दिल्ली कोणाची सरकार आहे? भाजपची सरकार आहे. इव्हन भारत सरकारने आता अकरा वर्ष आपण पदार्पण करतोय, अकरा वर्षात इव्हन आपल्याला संडासाच्या सुविधापासून, आता सर्वच तुम्हाला माहिती आहे, संडासाच्या सुविधापासून ते आपल्याला घरकुलापासून ते आपल्याला लाईट पर्यंत, त्याच्यानंतर मागील त्याला क्षेत्र, प्रत्येक गोष्ट सरकार म्हणते तुम्ही आम्हाला सांगा, आम्ही तुम्हाला ते देऊ. मग मला हे सांगायचंय,
या ठिकाणी असायला पाहिजे. जे काही व्यापारी व्यापारी बसतात, जे काही माता भगिनी फळ विक्रेते किंवा भाजीपाला खरेदी करणारे आमचे जे काही नागरिक आहे हे येतात, यांना चालण्याची नीट व्यवस्था नाही. आपण काही व्यापारी या ठिकाणी आहे, भैया तुम्हाला काय वाटतं? आणि अजून एक महत्वाचा प्रश्न आहे, या ठिकाणी जर लघवी आणि जे काही वेगवेगळे जे काही स्वच्छालयाची जी व्यवस्था पाहिजे, स्वच्छालय कुठले या बाजारामध्ये या ठिकाणी कुठले स्वच्छतागृह नाही, याची सुद्धा मागणी नागरिकांतर्फे करण्याची आवश्यकता आहे. ती मागणी आम्ही या ठिकाणी करतो. काका तुम्ही सांगा, दुकान असतं चिवडा, चणे, वाटाणे, फुटाणे याचं दुकान आहे. आणि इकडे बघा, इकडं दाखवा मित्रांनो, इकडे बघा, यांच्या ग्राहकांनी उभा कुठं राहायचं? म्हणजे जे काही खरेदी करायला, माळवं घ्यायला किंवा यांचं फरसाण घ्यायला जर ग्राहक आले त्यांनी कुठं उभं राहायचं? अनिल महाराज, तुम्ही सांगा की तुम्हाला काय काय सुविधा पाहिजे इथं. तुम्हाला बसायची व्यवस्था आहे का नाही, लोकांना चालायची व्यवस्था आहे का, तुम्हाला वर छत आहे का, तुमचं काय म्हणणं आहे याच्यावर?
तर काही सुविधा नाही इथं.
तुम्ही सांगा.
टोटल सगळं घाणीचं साम्राज्य आहे.
बर.
टोटल इथं चिकूल गिराकाला यायला रिकाम मनुष्य सुद्धा बाजारात चालू शकत नाही.
हम्म हम्म.
बाजारात रिकाम मनुष्य चालू शकत नाही.
आता हे तुमच्याच दुकानापुढे बघा ना, पूर्ण घाण.
हा, पूर्ण बाजारात असंच घाणीचं साम्राज्य आहे.
आणि तुमच्याकडून नगर परिषद गेले तीस पस्तीस वर्षापासून वीस रुपयाची पावती दर हप्त्याला नेतं का? टॅक्स तीस रुपये पण नाही भारतात. बरेच व्यापाऱ्याचं म्हणणं आहे.
तीस कोणाकडून चाळीस घेतात, कोणाकडून पन्नास.
हा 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 मनमर्जी कारभार आहे समजा त्या वसुलीमध्ये सुद्धा जुन्या काही पद्धतीचा विषय केला.
हा,
ओके बाय. तुमच्याकडून टॅक्स नेतं नगर परिषद? नगर परिषद टॅक्सची पावती नेता ना आपल्याकडून टॅक्स वसूलला जातो.
अरे बोल, काय नको माझे
तुम्ही इथं जे विकायला येता, तुम्ही जे स्वतःच्या कष्टाचं कमवता त्याच्यातलं प्रत्येक हप्त्याला तुम्ही वीस रुपयाची पावती देता असं मला बऱ्याच काही व्यापाऱ्यांनी सांगितलं इथं येणार आहे. तुम्हाला असं वाटतं का की इथं पाऊस जोरदार झाला की हे तुमचं वाया जाईल असं वाटतं का तुम्हाला? तुम्ही बोला ना त्याच्यावर थोडंसं काहीतरी सांगा, प्रतिक्रिया सांगा. किंवा वर पत्राचं शेत पाहिजे,
रस्ते गिस्ते पाणी सुविधा.
बरं, काय सुविधा काय पाहिजे तुम्हाला इथं?
खाली नागरिकाला चालायसाठी काय सुविधा पाहिजे?
रस्ता पाहिजे का शेड पाहिजे, काय पाहिजे?
नगर परिषदेकडून तुम्हाला तुम्ही टॅक्स देता, काय सुविधा पाहिजे सांगा.
कोणाला बोलताय ते बोला तुम्ही.
बरं ठीक आहे, ठीक आहे, बोल भाई, काय पाहिजे?
काय रस्ते पाहिजे.
रस्ते पाहिजे, वर तुम्हाला छत पाहिजे.
दुकानाला वाट पाहिजे.
बर, त्याच्यासाठी कोणी प्रयत्न केला पाहिजे? नगर परिषद प्रशासनाने प्रयत्न केला पाहिजे.
प्रयत्न
धन्यवाद.
लघवी संडासची सुविधा आहे का इथं?
मीनाज इब्राहिम शेख. हा,
मोठ्याने बोला. मिनाज इब्राहिम शेख, किती गावाचे बाजार करता तुम्ही?
चार.
चार गावाचे बाजार. काय वाटतं इतर इतर बाजारपेठेत आणि परतूरमध्ये काय फरक आहे?
इथं लय घाण आहे. म्हणजे इथं लोकांना, खेड्याच्या लोकांना यायला म्हणजे लय त्रास. म्हणजे चालता फिरता म्हणजे तुम्हाला बसायला व्यवस्थित व्यवस्था पाहिजे, नागरिकांना चालायला व्यवस्थित पाहिजे, व्यवस्था पाहिजे.
लावले टमाटर. हा,
त्याच्यानंतर इथं स्वच्छतागृह नाही, म्हणजे लघवी जरी आली तुम्हाला तर लॅटरिनला जरी जायचं किंवा व्यवस्थित व्यवस्था नाही असं म्हणणं आहे.
आणि मिरच्या
तुमची अशी अवस्था आहे तर सर्वसामान्य
काळ्या गोऱ्या की
नगर परिषद तुमच्याकडून टॅक्स पावती घेते प्रत्येक ह्याला, सोडते का एखाद्या वेळेस, बाबा धंदा
कारली.
मजा का
पाणी कमी झाला, पाऊस आला असं म्हणून सोडते का कधी?
टॅक्स वसुली होती.
होते ना, रेग्युलर टॅक्स वसुली होते. मग जसं टॅक्स वसुली करता इतर बाजारपेठ पाहतात मंठ्याची ती, मग असं वाटतं का नाही तुम्हाला परिवर्तन झालं पाहिजे?
हा, व्हायलाच पाहिजे परिवर्तन.
बरं, तुम्हाला बोलायचं काळजी काही परतूरमध्ये बी व्हायला पाहिजे का नाही पाहिजे? व्हायला पाहिजे. त्याच्यामुळे येणाऱ्या आगामी निवडणुकीमध्ये तुम्हाला प्रलोभन काय काय दिल्या जाईल ते तुम्हालाही माहिती आहे, आम्हालाही माहिती आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला एका मताचा अधिकार दिलेला आहे. भारताच्या पंतप्रधानाला सुद्धा एकाच मताचा अधिकार आहे, राष्ट्रपतीला सुद्धा एकाच मताचा अधिकार आहे आणि मुख्यमंत्र्याला सुद्धा एकाच मताचा अधिकार आहे. त्याच्यामुळं मताने काय परिवर्तन होतं, खरी लोकशाहीची सुरुवात ही मतापासून आहे आणि सर्व आपल्यापासून आहे. कारण की ह्या सर्व गोष्टी आपण रोज भोगतोय, रोज सोसतोय, तर आपण का सोसायच्या, का भोगायच्या? त्याच्यामुळं सत्ता परिवर्तन केल्याशिवाय आपल्याला पर्याय नाही. आपण इतरही बाजारपेठा पाहता की आमच्यापेक्षा तुम्ही जास्त बाजार करतात, तुम्हाला चांगलं माहिती आहे. तुमची जर ही आलापेष्टा असेल तर सर्वसामान्य जनतेची काय असेल?
आताच त्यांनी सांगितलं ना की छोटं गाव आहे पण तिथं बसण्याची व्यवस्था आहे.
मध्ये
हा, नेर त्या ठिकाणी सुद्धा
अर्धा तास हे पंधरा मिनिटं पाऊस आला साहेब, पुरा माळवा फेकून द्यावा लागतो आणि
झालं.
इथं फेकून द्यावा लागतो
घरी जावं लागतं. मग काय करणार, चालायला जागा नाही तर भरायला कुठं टाइम कोणाला?
किमान पत्राचं जर शेड जरी झालं, गोटे जरी चांगले झाले तर तुमचं म्हणजे त्या भाजीपाला फेकून देण्याची वेळ तुमच्यावर येणार
नाही.
रितसर नगर परिषद तुमच्याकडून टॅक्स पावती घेत.
अली भाई कुछ बोलना चाहेंगे तुम?
नाही. इकडे इकडे इकडे
बोलना.
हाँ इधर.
आपका नाम?
जावेद.
कहाँ के आप?
म्हणतात.
म्हणता की की, अं, आपण किती बाजार म्हणजे किती बाजार करता? चार. चार बाजार करता. बरं, चार बाजारामध्ये मग त्याच्यामध्ये परतूर सुद्धा आहे.
हा.
काय वाटतं तुम्हाला सगळ्या बाजारामध्ये आणि परतूरच्या बाजारामध्ये काय वाटतं?
परतूरमध्ये लय घाण आहे, दुसऱ्या बाजार इतके नाही.
इतकं नाही. मग काय केलं पाहिजे परिवर्तन?
म्हणजे चिखल झाले गुडघे इतकाले इथं.
चिखल झालं, हा, चालता येत नाही माणसाला, काय नाही.
म्हणजे तुमची तर आहेच बेजारी, कारण की दुकान लावताना हे लावताना जर ह्याच्यात जर पंधरा वीस मिनिटं जर पाऊस झाला तर सगळं गुंडाळून म्हणजे तुमची येण्या जाण्याचे पैसे सुद्धा निघू शकत नाही.
हा.
नफा ती वेगळीच गोष्ट आहे तुमची, तर ती गोष्ट आहेच आहे. परंतु सर्वसामान्य, कारण की इथं खेड्यापाड्याचे लोक येतात, कारण की अं, खेड्यापाड्यात ते जसं आता परतूर सिटी आहे, माळवाले गाड्या वगैरे चालतात, तर आम्हाला काही चिंता नाही, आम्ही श- शहरामध्ये राहतो. परंतु ग्रामीण भागातल्या लोकांना आठ दिवसाचा बाजार एका दिवसात करणं पडतो आणि जर आठ दिवसाला इथं येणंच पडतं. जर येणाऱ्या आठ दिवस जर त्यांना बाजार करायचा असेल तर हे अशा जर घाणीतून नेत असतील तर रोगराई नेम- नेमकं पसरणारच आहे. आणि भारत सरकारने कि- किती जरी काम केलं स्वच्छतेवर, किती जरी काम केलं आणि परतूरमध्ये जर आपण त्याच लोकांच्या गलतान कारभाला परत आपण अं, भूलथापांना पळी जर पडू तर मला वाटत नाही आणखीन बी पाच वर्ष नाही, आपण परतूर आहे पन्नास वर्ष मागे राहील.
या भाऊ, हे समोरचे व्यापारी बाजारामध्ये काका सांगा.
बरोबर ना?
सर, हे इथं चालता यायला नाही गिरेकला, गिरेकला चालता यायला नाही. कसं जाईन तुम्ही? कस्टमर एक आला तर कुठून जाईन?
बरोबर.
पाय डोक्यावर घेऊन जाईन का डोक्यावर पाय घेऊन सोडून जाईन? या प्रत्येक लोकांचा इथं हा कस्टमरला तर चालताच येणार नाही ना साहेब, इतकं पाऊस आहे.
म्हणजे खरेदी केलेला भाजीपाला यांचा चिखलात जायचा माल.
दर आठवडी बाजार करते
बरं, तुमच्याकडं आता गेल्या अनेक वर्षापासून पाहता तुम्ही, तुमच्याकडून शा- शासन पावती घेता का शंभर टक्के?
वीस रुपये घेते.
वीस रुपये प्रत्येक व्यापाऱ्याकडून घेतले जातात. याचा हिशोब याचा हिशोब आम्ही शासनाला मागतोय. गेल्या तीस पस्तीस चाळीस वर्षापासून जे काही महसूल जमा होतो हे हे व्यापारी कष्टाच्या स्वतःच प्रत्येक येणाऱ्या बाजाराचं किंवा भाजीपाला जे भरतात, तुम्ही तुमच्या कष्टाचा पैसा त्या ठिकाणी देता, पण तुम्हाला दिसतं या ठिकाणी आजपर्यंत काही केलं का? पेवर ब्लॉक म्हणा किंवा भरती खड्डे बुजवण्यासाठीची काही उपाययोजना म्हणा.
काहीच नाही केलं, काहीच नाही. पुरे तालुके बदलले पण हे तालुका नाही बदलला.
म्हणजे सेलू बघा, सेलूची नगर परिषद बघा, देऊळगाव राजा बघा, म्हणजे अशा बऱ्याच ठिकाणी जे काही नगर परिषद आहे,
सेलू बागा, परतूर पाथरीमध्ये लय भारी झालं.
माजलगाव
माजलगाव, पाथरी
माजलगाव तुम्हाला सांगतो, नेर लहान गाव असून पुरे सुविधा केलेली तिथं ग्रामपंचायत असून.
सुविधा आहे बाजारासाठी.
लहान गाव सुविधा मोठी आणि इथं मोठा गाव सुविधा काहीच नाही.
हा हा, काहीच नाही.
काय वाटतं तुम्हाला?
म्हणजे तुमच्या फक्त महसूल घेऊन जातात, वीस रुपये पावती अधिकृत शासनाची घेऊन जातात, त्या पावतीचा विल्हेवाट यांच्या स्व खर्चासाठी वापरतात, पण तुमच्या सुख सुविधेसाठी किंवा नागरिकांच्या समस्येसाठी तुमचं म्हणणं आहे की बाबा काही वापरलं जात.
हो, काहीच नाही, काहीच नाही. सकाळी दोन तीन शेतकरी आले बिटामध्ये माल घेऊन, जागेवर गाड्या स्लिप झाले, पडले माल सुद्धा.
बर
एक तर ते ढोराने परेशान आहे आणि दुसरी गोष्ट हे म- माळवीने परेशान आहे.
बर अच्छा, हा म्हणजे एक पुन्हा एक आहे, इथं जे काही जनावर फिरते फिरस्ती मोकार जनावर ह्यांच्या सुद्धा कोंडवाडा नाही न नगर परिषद तर्फे. म्हणजे असे अनेक प्रश्न आहे की ज्याची समस्या वर्षानुवर्ष पिचत राहिली आणि सामान्य माणूस तिथं मालकी रिव्हिजनला बी गेला तर त्याला हजार हजार पाचशे पाचशे रुपये घरपट्टी भरा, हे भरा, ते भरा असं केलं जातं. पण सामान्य माणसाकडून तुम्ही टॅक्स घेता, महसूल घेता, पण त्याची विल्हेवाट तुम्ही लावत नाही. या शंड कारभाराचा गेल्या तीस पस्तीस वर्षाच्या सत्तांतरा सत्ता सत्ता काळातला जो काही गैरप्रकार आहे तो सामान्यांनी पुढे येऊन याचा पोलखोल केली पाहिजे. आणि तुमचं जे काही नगर परिषदचा जो कारभार आहे हा कारभार येत्या काळामध्ये तुमच्यावरती रोष व्यक्त होऊन ज्या ठिकाणी बदल करण्यासाठी सत्तांतरासाठी नागरिकांनी या ठिकाणी आवाहन केलेलं आहे, या नागरिकांनी, शहरातल्या नागरिकांनी, तालुक्यातल्या नागरिकांनी याचा विचार करावा आणि योग्य वेळी योग्य धडा प्रशासनाला या ठिकाणी नगर परिषदचे ज्यांनी सत्ता उपभोगली यांना शिकवावा अशी या ठिकाणी मी विनंती करतो.
जवळजवळ पन्नास ते साठ गावाचे शेतकरी ज्यांचा रोज भाजीपाला इथं बीट बीट होतं इथे, बरोबर.
भेट होतं आठवडी.
आपण पाहताल नाशिक नाशिक सारखी जी ठिकाण आहे तिथलची बाजारपेठ पहा किंवा आपल्या सेलूची पहा किंवा जे माजलगावची, ह्या जवळजवळ पाचशे ह्या आपल्या नगर परिषद बरोबर सगळे नगर परिषद झालेले, त्यांची अवस्था पहा आणि आज ह्या आपल्या बाजारपेठेची अवस्था पहा. ही नगर परिषदेच्या अंतर्गत येते, याला सगळ्या गोष्टीचा फंड येतो, परंतु फंड जातो कुठं नेमकं? पस्तीस वर्षापासून लोकांना याची उकल होत नाही, लोकांना जाणीवही होत नाही. या आजच्या व्हिडिओच्या मा- माध्यमातून आणि या संदर्भातून मी तुम्हाला सगळं मतदार बांधवांना हात जोडून विनंती करतो की हजार पाचशे रुपयासाठी, कारण की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्याला खूप अनमोल असं एक एक वोटचा सगळ्यांना अधिकार दिलेला आहे आणि एका वोटमुळे काय होऊ शकते हे तुम्हालाही माहिती आहे आणि हे मलाही माहिती आहे. त्याच्यामुळे येणाऱ्या आगामी निवडणुकीमध्ये कोणी आपल्याकडे येईल, भूलथापा देईल, आम्ही तुमचं हे करू ते करू, तुमच्या गळ्यावर गळ्यात हात ठेवतील, तुम्हाला विविध प्रलोभनं देतील, परंतु पस्तीस वर्ष जे आपण भोगतोय, कारण की आत्ताच काकाचा तुमचा प्रश्न, तुम्हाला काय वाटतं की या गोष्टीत बदल झाला पाहिजे की नाही पाहिजे?
बदल व्हायला पाहिजे. एकशे एक टक्का नगरपालिकेमध्ये सत्तांतर व्हायलाच पाहिजे, बदल व्हायलाच पाहिजे.
तेच
पंचवीस वर्षापासून एकाच माणसाच्या ताब्यात, एकाच घरात आहे नगराध्यक्षपद असो, ते कायमस्वरूपी त्यांच्याच ताब्यात आहे.
हा
तिथला बदल झालाच पाहिजे,
झालाच पाहिजे, कारण की परिवर्तन ही काळाची गरज आहे.
गरज आहे.
कारण की माणूस हा एक पी ज्यावेळेस मानवाची निर्मिती झाली त्यावेळेस एक पिशी अमिबापासून माणसाची निर्मिती झाली, त्याच्यानंतर माणूस हा माकड होता. ज्या गोष्टी आपल्याला नाहीशा पाहिजे होत्या, म्हणजे माणसाला परिवर्तन करू वाटला, म्हणजे माणूस ज्या ज्या वेळेस हळूहळू वाढत चालला मग माणसाची शेपटी गेली, मग त्याच्यानंतर माणसाचा जो विकास झाला त्याचप्रमाणे माणसाला सुद्धा आपल्याला आपल्या नगर परिषदेमध्ये सुद्धा परिवर्तन पाहिजे आणि परिवर्तनासोबत जर आपण चालणार नाही तर नक्कीच आपला शंभर टक्के नाश होईल. आज तुम्ही पाहताय नगर परिषदेच्या जर स्वच्छता कर्मचारी आहेत त्यांच्या आठ आठ महिन्यापासून जर पगार होत नसतील, पन्नास ते साठ हजार लोकसंख्येचं हे परतूर शहर आहे, तिथं एक वीस ते तीस सुद्धा कर्मचारी इथं परमनंट आहे, एक दहा कर्मचारी परमनंट आहे. नगर परिषदेच्या एक धूळखाऊ धोरणामुळे किंवा यांच्या गलथान कारभारामुळे इथलचे स्थानिक नगर परिषदेचे जे स्वच्छता कर्मचारी होते यांनी सात ते आठ महिन्यापासून काम बंद केलं होतं. नामदार बबनराव लोणीकर साहेब यांच्या समन्वयातून जे नगर परिषदेला गेल्या आठ ते एक तीन ते चार महिन्यात जे स्वच्छता कर्मचारी काम सोडून गेले होते, सावताजी काळे असतील आणि मी असेल, आमच्या समन्वयातून ते लोक परत आलेले आणि शहराची पूर्ववत ही चांगली स्वच्छतेच्या मार्गाने दृष्टी म्हणजे हे वाटचाल होतात. आपल्यासोबत आज बाजारपेठेमधले काही फळ विक्रेते आणि भाजीपाला विक्रेते त्यांच्याशी विचारू की तुम्ही दुसऱ्याही बाजारपेठेला जात असाल, यांच्याकडे घ्या, तुम्ही दुसरेही बाजार करत असाल, बरोबर? म्हणजे किती बाजार करतात तुम्ही?
चार.
चार बाजार करतात. मग परतूरमध्ये आणि इतर मध्ये तुम्हाला असं काय वाटतं की इथं बदल झाला पाहिजे का नाही पाहिजे?
बदल झाला पाहिजे ना.
म्हणजे काय तुम्ही दुसरे बाजार
म्हणजे तुम्हाला शेडची व्यवस्था नाही, खाली पेवर ब्लॉक नाही, असं जे विषय आहे समजा बसायची व्यवस्था.
स्वच्छता झाले पाहिजे इथं. संडास पेशाबची परेशानी इथं, आऊट पाहिजे पाण्याची, ते पाण्याची सुविधा नाही आणि इथं पूर्ण चिखल आहे, या जायला वाट नाही गिरेकाला.
हा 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 आणि इतर आता तुम्ही कुठले कुठले बाजार करता?
हम्म.
मंठा, वाटूर, चाटाना, परतूर.
हा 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 मंठाची कशी व्यवस्था आहे?
चांगली आहे.
म्हणजे सगळं कॉन्क्रीट वगैरे आहे, म्हणजे असं बेंदाड वगैरे काही होत नाही, घाणीत वगैरे काहीच नाही.
हा, नाही इतकं बेंदा बिंदा काय.
तुम्हाला जे नित्य क्रम आहे जसं समजा संडास, लघवी ह्या सगळ्या गोष्टीची उपलब्धता आहे.
हा हा हा.
येणारे जे बाजारपेठेमध्ये आहेत, बाबा या समोर या, या बोला थोडं, काय वाटतं तुम्हाला, हे असं बदललं पाहिजे का नाही, असं चिखलामध्ये राहिलं पाहिजे?
तुम्ही बाजारासाठी तुम्ही बाजारासाठी येता, आता इथं एवढी घाण आहे, तुम्हाला काय वाटतं हे स्वच्छ व्हायला पाहिजे की नाही व्हायला?
इधर लेके आओ थोड़ा, वहाँ पर वो चिक्कर है वहाँ पर
हाँ, अरे.
नहीं है ना.
दुकान के सामने अपने.
वकील साहब, तुम चलो आगे,
चल
चला
अपन आगे लेके बोलेंगे ना.
एक एक दिन इधर आओ डायरेक्ट.
चला, अरे बोला ना काका, बोला काका.
चाचा तुम्हारा नाम बोलो.
मेरा नाम मोहम्मद अनवर मोहम्मद ईसा.
हाँ, तुम कितने साल से बाजार कर रहे हो?
मैं बहुत चालीस साल हो.
चालीस साल से कर रहे हो. कहाँ कहाँ के बाजार करते तुम?
परतूर, पाड़गांव, सातोना है, वाटर फाटा है, नेर है, डामरी है, आष्टी, मंठा है, उनकी छोकरा जाता है इधर रजनी.
हाँ हाँ, तो बाकी के तुम बाजार जो देखते, बाजार पेठा देखते वहाँ का, वहाँ भी टैक्स देते, यहाँ भी टैक्स देते तुम.
आओ
अब तुम यहाँ के परतूर के प्रॉपर रहे हो, तुमको क्या लगता है कि अपने बाजार पेठ और दूसरे बाजार पेठ में क्या फर्क है और क्या करना तुमने?
आओ. फर्क देखो अभी ये चिक्काड़ बिक्काड़, चलने को गाड़िया को रास्ता नहीं, कुछ नहीं, बाया गिर रहे, वो कांधे गिर के लेके एक ने भाई ने तो कांधे के लिए फोटो कांधे लेके गिर गए एक जना यहाँ. ये कांधे प्रूफ है तुम्हारे सामने,
हाँ.
कांधे के साथ गिर गई भाई अभी. हाँ, पैसे तो लेना देना तो अब फ्रैक्चर हो कैसे वो देखेंगे बाद में दवा खाने का, मगर फिलहाल तो यहाँ गिर गई भाई.
लोग फ्रैक्चर हो रहे गिर के, चिकड़ में गिर रहे.
गरीब गरीब के दो चार सौ रुपए, दो सौ रुपए का माल गिर गया ना उसका.
सही बात है, सही बात.
पचास रुपए क्यों होता नहीं गिराना गरीब का?
ये ऊपर भी तुमको ये नहीं, पत्थर का शेड नहीं, कुछ
पत्थर का शेड बाजार में
कभी नहीं करे, खाली टैक्स लेने को आते नगर परिषद.
कभी नहीं। वो टैक्स भी अभी चालू हुआ, पहले बंद था, अभी तीन लाख इकसठ हजार रुपए में गया बोल के सुन रहे हैं हम.
हाँ हाँ.
अब वो मालूम नहीं हमको कितने में काम का बोल रहे, टैक्स तो बिका बोल के वसूली कर रहे हैं ना वो.
तो क्या करना, तुमको क्या लगता है कि यहाँ के अपने बाजार पेठ में कुछ सुधार होना क्या?
अब सुधार होना तो बोले तो हम तो चाहते हैं सुधार होना. सुधार रहा, रोड चलने को रहा, गाड़ियां चलने को रहे, सीमेंट रोड रहे.
धन्यवाद काका.
कितने कितने साल से नहीं हो रहा है ऐसा है?
ऐसा है, मैं जब से बाजार कर रहा जब से ऐसी है, हमारे पिताजी के जमाने से.
बोले तो पैंतीस पैंतीस चालीस साल से ऐसा है.
हम्म
हाँ, तीन जगह तो बाजार बदली करे हुआ है, बस स्टैंड पे दुकान, पार दीवार एक तरफ दुकान, बाद में इधर बाजार, तीन जगह बढ़ता था मैं.
हाँ हाँ.
अब देखो बाजार कब से बंद हुए.
अब ये नगर परिषद के अंतर्गत आता, टैक्स पावती कौन लेती?
हाँ, नगर परिषद.
नगर परिषद लेती.
हाँ, उनका काम है ना काम.
तो बदल किसने करना? हाँ, पैंतीस साल से कुछ करे नहीं, तो तुमको क्या लगता है अगर यहाँ की अपनी नगर परिषद अगर चेंज हुई, भाजपा के या किसके हाथ में गई,
हाँ, वो किसके भी हाथ में जान दो, मगर काम होना.
परिवर्तन परिवर्तन होना उसमें.
हाँ, काम होना किसके हाथ में जान दो ना, आपने क्या लेना देना है.
काम हो रहा नहीं, काम काम होना खाली बस.
काम होना, सब कुछ होना, अच्छा चला तो बहुत अच्छी बात है.
शुक्रिया काका, धन्यवाद.
धन्यवाद.
माता भगिनींनो, नागरिकांनो, तुम्ही पाहू शकता की या ठिकाणी बाजार भरा बाजार करण्यासाठी जे काही सामान्य माणसं येतात किंवा बाजार भरवणारे जे काही आमचे विक्रेते आहेत, फळ विक्रेते किंवा या ठिकाणी भाजीपाला विक्रेते, यांचा बसण्याचा सुद्धा प्रश्न आहे. वरती यांना स्वतःच्या छत्र्या आणाव्या लागतात. तुम्ही नगर परिषदेतर्फे यांची एक पावती दर हप्त्याला घेता, बरोबर आहे ना व्यापारी मित्रांनो? तुमची पावती घेतली जाते, तुम्ही जे कमवता त्याच्यातला टॅक्स तुम्ही शासनाला नगर परिषदेला गेल्या तीस पस्तीस वर्षापासून देता, तर तुमचं पत्राचं त्या ठिकाणी शेड नाही तुम्हाला बसायला.
पावती
येणाऱ्या नागरिकांना या चिखलातून पाय घसरतात, माता भगिनी या ठिकाणी बाजार करण्यासाठी येतात, त्यांचा सुद्धा या ठिकाणी पाय घसरू नये. बऱ्याच माता भगिनींना त्या ठिकाणी इजा पोहोचलेली आहे. आज आपण पाहतो शहरातले वेगवेगळे नागरिक आणि शहरातले फळ विक्रेते, भाजीपाला विक्रेते यांची जी होणारी दुरवस्था आहे, गेल्या तीस पस्तीस वर्षाचा जो काही भोंगाळलेला कारभार आहे नगर परिषदेचा, फक्त महसूल जमा करायचा आणि वाटेल त्या मर्जीनं स्वतःच्या मालकीनं तो कुठेही उधळायचा. पण या ठिकाणी यांना कुठंतरी बसायला व्यवस्थित वटे, यांना कुठंतरी त्या ठिकाणी पत्राचं वरती एक झापड छत्री त्या ठिकाणी असावी, पत्राचं शेड या ठिकाणी पाहू शकता. या ठिकाणी ती घाण पसरलेली आहे. याच ठिकाणी बीट भरतं सकाळी, रोजचं बा भाजीपाल्याचं मार्केटचं बीट या ठिकाणून होतं आणि शहरामध्ये भाजीपाला जातो आणि तो भाजीपाला या ठिकाणी या खड्ड्यामध्ये घाण घाण पाण्यामध्ये, संडासच्या पाण्यामध्ये ठेवला जातो. हा शहराच्या आरोग्याच्या दृष्टीने अत्यंत महत्वाचा प्रश्न आहे. या ठिकाणी असे जनावर फिरस्ती बसत असतात, वेगवेगळे डुकरांचा वास.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.